नमस्कार मित्रांनो, नमस्कार. यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा मित्रांनो. आणि मी काढत आहे चेंबर बसलं पाणी मित्रांनो, चेंबर गळत आहे आणि रानात आलेला आहे ट्रॅक्टर रोटरायला. या साईडला ट्रॅक्टर दिसत आहे तुम्हाला, रोटरतोय रान आणि जवळजवळ निम झालेला आहे, निम अजून रान राहिलेलं आहे इकडं रोटरायचं. तर इथं चेंबर थोडा लीक झालेला आहे, फुटलेला आहे. तर ही चेंबर काय करतोय, पाणी गळतं इथं, त्यामुळे हे पाणी हे बाहेर फेकतोय आणि या साईडला ट्रॅक्टर रान रोटारतोय, त्याला अडचण होती रान रोटरायला. तर पाहू शकता तुम्ही या साईडला पाहू शकता तुम्ही रान रोटारलेला आहे, त्याच्यामध्ये होता ऊस आणि ऊस निघाला आहे अर्धा एकर. बघा आपल्या महाराष्ट्राच्या अर्धा एकरामध्ये 10 टन ऊस निघाला, म्हणजे एक ट्रेलर, या ट्रॅक्टरची एक ट्रेलर फक्त या अर्धा एकरात ऊसाची निघालेली आहे. ऊस होता खोडवा. मग आपण ही कशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या शेतकऱ्यांची शेती चालू आहे पाहू शकता तुम्ही. शेतीला खूप कष्ट करावं लागतंय, खत लागतंय, पाणी लागतंय, नियोजन व्यवस्थित करावं लागतंय, तर उत्पन्न येतं, नाही तर मग ही आता एक टेलर आमची भरली. तसंच तुमचं मित्रांनो हे असा विषय आहे शेतकऱ्याचा. तर आता पाहू शकता ही यात टाकायची आपल्याला मका, रान रोटार चालू आहे, मका टाकायची आणि बघूयात तरी पण मग आता कसं कसं रोटरलंय, काय कसं रोटरतोय हे तुम्हाला दाखवतो मी लाईव्ह. चला तर मग जाऊया त्याकडंच. आता असं उत्पन्न निघण्याचं कारण म्हणजे आपल्याकडे पाहिजे तेवढा पैशाचा, म्हणजे पैशाचं भांडवल नाही, भांडवल लागतंय शेतीला, खत लागतोय, ही सगळ्या गोष्टी, बी बियाणं, मटेरियल, हे ट्रॅक्टरचं भाडं, हे सगळ्या गोष्टीचं नियोजन करायला पैसा पाहिजे माणसाकडं. आणि पैसा नसल्यामुळं मग हे असं उत्पन्न निघतंय बेकार जार. तर हे पाहू शकता ट्रॅक्टर रोटारतोय.
आणि आता ह्यामध्ये मका टाकायची आहे, मकाचं नियोजन करायचं आहे. बिया आणून ठेवलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आता हे कसं होतंय काय होतंय, रानाला पाहिजे तेवढा खात नाही मित्रांनो आपल्या. त्या साईडला कुत्रा बसलेला आहे. ट्रॅक्टरचा निघायला लागलेला आहे धूर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात धूर निघायला लागलेला आहे. कसा धूर दिसत आहे बघा ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर पण दिसून नाही गेला. आणि ह्या साईडला आहे शेवगा मित्रांनो, हे पाहू शकता, ह्या साईडला आहे शेवगा. ही शेवग्याची अशी अवस्था, दुरावस्था झालेली आहे. आणि बघितलं काय काय झालं शेवग्यात, बेकार झालं हो शेवग्याचं. खाली आहे ऊस, तो ऊस पण तुम्हाला दाखवतो खाली गेले तिकडे. चला तर रोटरायचं कुठपर्यंत आलंय पाहू शकता. हे रोटरायचं इथपर्यंत आलेलं आहे, म्हणजे जवळजवळ एक 3 ते 4 सर राहील ते, म्हणजे रोटरायचं फायनल होतंय आता. आणि ही पाठीमाग पक्षी दिसतात ह्याच्या, किड मुंग्या ह्याच्यातून निघालेलं विंचू, गोमी, तर ती खायासाठी आलेलं असतात मित्रांनो. त्या साईडला पक्षी बरेच दिसत आहेत. तर रान कसं रोटरलं जातं हे तुम्ही पाहिलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला.
आणि या साईडला ठेवलेली आहे वाट वरती जायला आणि या साईडला जायला. तर ही आहे वाट शेजारीची, बाजूवाल्याची आणि आमची शेतामध्ये जायला, त्या इकडे घराकडे जायला. आणि या साईडला आहे ऊसा मित्रांनो ही आपला. आणि ही पाहू शकता ऊस, त्याला जवळजवळ 4 टेलर खत घातलेला आहे मित्रांनो. एका एकराला 4 टेलर. निम्यापासून बरा बरा आहे आणि निम्यापासून वर ही असं पाताळजार झालंय. काय बेकार अवस्था आहे हो. चला तर बघूया आता मग. तर फायनली मित्रांनो रान रोटून झालेला आहे आणि रस्ता पण त्या तिथं थोडासा रोटारलेला आहे. म्या असं एकार झालं होतं साकोरीचं, तर ते क्लिअर केलेलं आहे. आणि आता आम्ही आयशरमध्ये बसून चाललेलो आहे. आयशर 5048 आणि ही आयशर आणि नुसता आवाज थाड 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 करतोय. निघूयात आता. काय दादासाहेब, तसं कसं बटन चालू. चला तर फायनली मित्रांनो आता जाऊया, झालेलं आहे काम.